हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं monthly cleaning routine जे आहे ना ते शेअर करणार आहे. तर म्हणजे महिन्यातून एकदा मी माझ्या पूर्ण घराची साफसफाई कसं करते ते आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, लवकरच पाडवा येत आहे, त्याचबरोबर चैत्र महिना सुरू होणार म्हणजेच नवरात्रसुद्धा सुरू होत आहे. तर त्याआधी या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपलं घरसुद्धा त्यासाठी खूप छान, सुंदर आणि स्वच्छ असायला पाहिजे, नाही का? तर तुम्ही पाडव्याची साफसफाई असं म्हणू शकता. तर ते मी आज करायला घेतली आणि माझं टार्गेट आहे की आजच्या एका पूर्ण दिवसातच मी माझं पूर्ण घराचं हे क्लिनिंग करावं. तर इथे लिव्हिंग रूमपासून मी सुरुवात करते, पण त्याआधी सांगेल की नवीन कोणी चॅनलवर असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच कराल. लिव्हिंग रूमपासून सुरुवात केलेली आहे, तर जिथे कुठे काही जाळं वगैरे असतं ना ते काढून घेत आहे. खरं तर आठवड्यातून माझं हे क्लिनिंग चालूच असतं, कधी लिव्हिंग रूम असतं, कधी किचन असते, कधी bedroom असतं, वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळं मी करत असते. याआधी बरेचसे क्लिनिंगचे व्लॉग मी शेअर केलेले आहे, तुम्ही बघितलेले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच चेक कराल. मला जमलं तर मी तिथे लिंक नक्कीच देईल किंवा मग तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिजिट करा. cleaning tips भरपूर अशा मी शेअर केलेल्या आहेत, तर ते व्लॉगसुद्धा नक्की बघा. तर इथे लिव्हिंग रूममध्ये जो कॉर्नर आहे ना, त्या कॉर्नरला जे काही आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे मी ठेवलेले आहेत, फ्लॉवर्स ठेवलेले आहेत, ते सगळे मी धुवायला काढलेले आहेत. भरपूर अशी धूळ उडत असते माझ्या घरावर, कारण फ्रंट साईडला घर असल्यामुळे ना रोज डस्टिंग करावीच लागते, तर त्याच्यामुळे खूप जास्त खराब होत राहतं घर, म्हणून असं स्वच्छ करावंच लागतं. आता सोफा सेट मी क्लीन करायला घेतलेला आहे आणि याआधीसुद्धा बऱ्याच वेळा मी दाखवलं आहे की मी कशा पद्धतीने ते क्लीन करते. माझ्याकडे जो सॉफ्ट ब्रश आहे ना कपडे धुवायचा, त्याच्याने मी वरच्यावरती हे क्लीन करत असते, कारण माझा सोफा सेट हा कपड्याचा आहे, म्हणजे क्लोथचा आहे वरतून, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये डस्ट खूप बसते, तर त्यामुळे अशा पद्धतीने मी काढून घेते. व्हॅक्यूम क्लीनर पण आहे, त्याच्याने पण स्वच्छ करत असते, पण आज काही इच्छा झाली नाही माझी काढायची, म्हणून म्हटलं वरच्यावरतीच आपण याच्याने क्लीन करूया. आणि प्रत्येक वेळेला मी तेच सांगत असते माझ्या क्लिनिंगच्या प्रत्येक व्लॉगमध्ये की तुम्ही वस्तू म्हणजे घरातल्या प्रत्येक वस्तूची काळजी तुम्ही जितकी घेणार ना तितकीच ती वस्तू खूप दीर्घकाळ टिकते, म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये राहते. जसं आपण आपली काळजी घेतो तसंच घरातल्या प्रत्येक वस्तूची पण ती काळजी घ्यायला पाहिजे, तरच वस्तू जास्त दिवस टिकते पण आणि ती सुंदर पण राहते, म्हणजे जशीच्या तशी राहते. तर आता या सोफा सेटला बरेच वर्ष झालेले आहेत, तरीसुद्धा एवढं क्लिनिंग केल्यानंतरसुद्धा थोडेफार इकडे तिकडे धुळीचे जे डाग पडतात ना ते आहेच. तर मी विचार करते की एकदा याला प्रॉपर बाहेरून जे लोकं येतात ना त्यांना बोलावून प्रॉपर याला स्वच्छ करून घ्यावं. बघूया आता कधी मुहूर्त येतो ते. आता सोफा सेट क्लीन झाल्यानंतर थोडंसं सरकवून मागून पुढून सगळं मी ते झाडून घेतलं आणि पुसून पण घेतलं. आणि त्यानंतर मग मी इथे माझं शू रॅक आहे तर ते सुद्धा क्लिनिंगला घेतलेलं आहे. हे आठवड्यातून एकदा मी करतच असते, पण आज जे काही पेपर वगैरे आहेत ना ते मी चेंज करणार आहे, कारण चप्पल वगैरे आपण ठेवतो तर माती वगैरे थोड्याफार प्रमाणामध्ये असतेच, तर ती इथे जमा होते. आणि माझं जे शू रॅक आहे ते मी घरातच ठेवलेलं आहे, कारण बाहेर तर अजिबात जागा नाही आहे. आता जे रेग्युलर माझे व्लॉग बघतात त्यांना माहितीच आहे, अगदी डोरला लागूनच लिफ्ट आहे, म्हणजे असा स्पेसच नाही आहे की शू रॅक कुठे ठेवू, म्हणून मग मी घरातच ठेवलेला आहे. आता इथे छान शू रॅक वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ केलं मी आणि सगळं व्यवस्थित अरेंजसुद्धा केलेलं आहे. आतून तर स्वच्छ झालेलं आहे, बाहेरूनसुद्धा मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेलं आहे, कारण आपले रोज आपण कपाट वगैरे उघडतो तर आपले हात वगैरे लागत असतात, सो त्याच्यामुळे थोडेफार डाग वगैरे पडलेले असतात. आणि त्याचंच रिझन म्हणून की मी याच्यावर ब्राऊन कलर असं माझ्या घरातलं जे फर्निचर आहे ना ते असं पूर्ण ब्राऊन ब्राऊन कलरमध्येच मी सिलेक्ट केलेलं होतं, जेणेकरून ते सगळं असं छान उठावदार दिसेल. तर ही एक टिप मी तुम्हाला नक्कीच सांगेल की तुम्ही जेव्हा केव्हा तुमच्या घरामध्ये कुठले फर्निचर घेतात ना तर ते शक्यतो असे मॅच होणारेच घ्या, म्हणजे की व्यवस्थित वाटतं घरामध्ये, खूप छान वाटतं. आता हे कपाट मी बाजूला करून घेतलं, मागून पण झाडून घेतलं आणि पुसून पण घेणार. आता हे तर मी नेहमीच कपाटं वगैरे बाजूला करून पुसत असते, त्याच्यामुळे खूप जास्त असं घाण वगैरे काहीच होत नाही. माझं TV cabinet आहे छोटंसं, तर ते पण मी मागून घेतलं, कारण ते इतकं हेवी आहे, ते तर मला प्रत्येक वेळेला शक्य होत नाही, म्हणून ते महिन्यातून एकदा करते. टीव्हीवरती जे काही स्पीकर वगैरे लावलेले आहेत ते रोज पुसते. माझे डेली रुटीनचे व्लॉग, डेली नाही पण जे रुटीनचे व्लॉग आहे तर त्यामध्ये मी माझे डेली म्हणजे काय कामं करत असते ना ते सुद्धा बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर रुटीन व्लॉग्स म्हणजे असे डेली रुटीन व्लॉग बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलवरती आहे माझे video. Morning routine, evening routine असे भरपूर व्लॉग्स मी शेअर केलेले आहेत, तर नक्की बघा. आता इथे मागून झाडून घेतलं, पुसून घेतलं, वायर्स वगैरे लावलेले असतात त्यासुद्धा मी काढून घेतल्या. आणि हो, याच्यावरती मी जे काही रुमाल वगैरे टाकून ठेवलेले असतात ना ते सुद्धा धुवायला टाकले. मागे बोलता बोलता माझ्या लक्षात नाही राहिलं सांगायचं. सोफा सेट जेव्हा क्लीन करायला घेतला त्याच वेळेला त्याच्यावरचे जे काही कुशन्स असतात त्यांचे कवर आणि रुमाल वगैरे सगळं सगळं मी धुवायला टाकलेलं आहे. आजच्या दिवशी माझी 3 ते 4 वेळा मशीन लागलेली होती, तर एका मागून एक तेही काम चालू होतं, कारण सकाळच्या वेळेला कसं ऊन येतं तर ते पण वाळत राहतात, आपण बाकीचं क्लिनिंग करतो तोपर्यंत तेही एक आपलं काम होत असतं. आणि आज जरा कामाला मी उशिराच लागलेले होते, मला कारण मिस्टर ऑफिसला गेले आणि त्यानंतर मग मी कामाला सुरुवात केली. सकाळचं जे काही रुटीन होतं ना ते आवरून घेतलं, चहा नाश्ता वगैरे सगळा करून घेतला, कारण कामं करायला सुरुवात केली की मग म्हणजे खायचा काही पत्ता लागत नाही एकदा, मग नकोसं वाटतं ते परत करायला, म्हणून म्हटलं की आधी आपण थोडंसं नाश्ता वगैरे करून घेऊया. इथलं कॅबिनेट वगैरे ड्रॉवर सगळं सगळं आवरून झालेलं. त्यानंतर मग मी हा माझा कॉर्नर आहे एक, म्हणजे लिव्हिंग रूममधलाच, तर तिथे विंडो आहे, विंडोजवळच मी एक बेड ठेवलेला आहे, तर तोही सरकवून व्यवस्थित क्लीन करून घेतलं. जे विंडो वगैरे आहे ते वरच्यावरती पुसले, कारण deep cleaning माझी झालेली होती, तर त्याच्यामुळे आत्ताच दिवाळीच्या आधी मी पूर्ण घर deep cleaning केलेली होती, त्याच्यामुळे खूप जास्त असं काच वगैरे खराब झालेले नव्हते, म्हणून वरच्यावरती मी ते पुसून घेतले. आणि जेव्हा केव्हा असं डाग वगैरे लागत असतात तेव्हा आपण वरच्यावरती ती पुसतच असतो. इथे आता बघा, इथे आणखी एक गोष्ट सांगते, आपण नेहमी क्लिनिंग करत असतो, पण क्लिनिंग म्हणजे फक्त वरच्यावरती नसते, ज्या काही वस्तू आपण घरामध्ये लावलेल्या असतात ना त्यासुद्धा क्लीन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावर बऱ्याच प्रमाणामध्ये धूळ बसलेली आहेत की आपल्याला ते समोरून दिसत नाही, पण त्याच्यावरती भरपूर धूळ असतेच, म्हणून एकदा तरी तुम्हाला जेव्हा जमेल ना तेव्हा तुम्ही हे असं सामान काढून तेही व्यवस्थित पुसायला पाहिजे. आता मी जसं दाखवलं तुम्हाला की मला सवयच आहे सगळे कपाटं असे बाजूला करून मी मागून वगैरे झाडत असते, आणि तुम्ही बघू शकता की खूप जास्त अशी घाण त्या कपाटामागे नाहीच आहे, कारण 8 दिवसातून एकदा किंवा 15 दिवसातून असं कपाटं बाजूला करून मी तिथे झाडू मारतच असते. ते झाल्यानंतर हे जे कॉर्नर मी लावलेले आहेत लिव्हिंग रूममध्ये, मी परत तिथे आली, छान पुसून घेतलं, जे काही वस्तू ठेवलेल्या आहेत ते काच छान पाण्याने पुसून घेतले आणि वस्तू पण व्यवस्थित झटकून घेतल्या आणि त्या तिथे ठेवून दिल्या. त्यानंतर मग मी आले bedroom मध्ये, आमच्या bedroom मध्ये आलेले आहेत, तर आमच्या bedroom मध्ये पण सेम मी तेच क्लिनिंग केलेलं आहे, जाळं वगैरे काढून घेतलं. AC आहे तर ACवरती पण डस्ट लागलेली असते, खालून तर दिसत नाही पण वरच्या साईडने भरपूर डस्ट जमा झालेली असते, तर झाडूने ते काढून घेतली आणि त्यानंतर मग मी फडक्याने छान ओल्या फडक्याने ते पुसून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या ACच्या वरती जो कागद लावलेला असतो ना, जेव्हा आपण नवीन AC घेतो, तो सुद्धा मी अजून काढलेला नाही आहे. <laughs> माझे मिस्टर बऱ्याच वेळा मला बोलले की हे काढ म्हणून, ते चांगलं नाही दिसत, पण माझी इच्छा होत नाही, कारण मला माहिती की इतकी धूळ बसते ना, ते जर काढलं तर ते धुळेचे पूर्ण असं चिकट जमा होऊन जाते, मग ते पुसायला आणखी जास्त त्रास, म्हणून मग म्हटलं राहू द्या, काही काढलेच नाही आहे मी. आता इथे माझ्याकडे छोटासा ड्रेसिंग टेबल आहे, तर तो सुद्धा मी बाजूला करून सगळं झाडून व्यवस्थित तो अरेंज करून घेणार आहे. खूप जास्त मेस झालेला आहे, आता एक दिवशी मुहूर्त करून ते सुद्धा मला व्यवस्थित अरेंज करायचं आहे. तर इथे बघा मागून नाही नाही म्हणता तरी पण भरपूर अशी धूळ जमा होत राहते, कारण रोज आपण झाडू वगैरे मारतो तर थोडंफार इकडे तिकडे ते उडालेलं असतं. तर हे माझं बोलता बोलता पुसून झालं. बोलता बोलता याच्यासाठी म्हणते की माझा मुलगा आज घरी होता, शाळेत गेलेला नव्हता, तर तो सुद्धा बघत होता की तू काय करते म्हणून, तर त्याच्याशी गप्पा मारता मारता मी हे सगळे कामं करत होते.
तर इथे ड्रेसिंग टेबल माझा आवरून झालेला आहे. ज्या काही वस्तू मी ठेवलेल्या आहेत वरती, ज्या काही डेली रुटीनमध्ये लागतात आपल्याला, कंगवे असतात, क्रीम्स वगैरे असतात, त्या सगळ्या व्यवस्थित पुसून वगैरे मी ते ठेवून देत आहे. आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर मी इथे यूज केलेले आहेत. काही DIY मी घरी करत असते नेहमीच, ते सुद्धा मी इथे ठेवलेले आहेत. तर माझा ड्रेसिंग टेबलसुद्धा इथे आवरून झालेला आहे. आणि मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा ना महिन्यातून एकदा अशा प्रकारे घरातली क्लिनिंग नक्कीच करत जा. मागच्या वेळेला जेव्हा क्लिनिंगचे व्लॉग मी शेअर केलेले होते तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई आम्ही जॉब करतो किंवा कोणाचे लहान मुलं आहेत तर आम्हाला एवढं नाही जमत, मग आम्ही कसं करणार. तर बघा, मी नेहमीच सांगते तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही ते करायचं. जरुरी नाही आहे की तुम्ही एकाच दिवशी सगळं काही करायला पाहिजे किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल ना की आपल्याकडे 15 मिनिट आहे तर त्या 15 मिनिटामध्ये एखाद्या घराचा म्हणजे कुठल्याही घरातला कुठलाही एक कोपरा जरी तुम्ही स्वच्छ केला ना तर बघा तुमचं घर नेहमीच स्वच्छ आणि सुंदर दिसेल. आणि ज्या काही जॉब करतात ना त्यांना मी सांगेल की आठवड्यातून एक दिवस आपल्याला हक्काची सुट्टी तर असतेच, मग त्या दिवशी तुम्ही अर्धा तास जरी घरातलं कुठलंही काम केलं ना, एक दिवशी एक bedroom साफ करा, दुसऱ्या दिवशी दुसरी करा, एक दिवस किचन साफ करा, तर तुमचं घर नेहमीचं क्लीन दिसणार. तर ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही त्यासाठी कसा वेळ काढणार. तर मी तर फक्त एवढंच सांगू शकते, बाकी तुम्हाला आवड असेल तुम्ही नक्की करा, नाही असेल वेळ नसेल तर मग जाऊच द्या ती गोष्ट, या पलीकडे मी दुसरं काही सांगू शकत नाही. आता बघा, मी क्लिनिंगचे व्लॉग जेव्हा शेअर करते तर मला बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की तू काय नेहमी नेहमी ते क्लिनिंगच दाखवत असते, झाडू पोछा दाखवत असते, असं मला बोललं जातं बरं का, म्हणूनच मी सांगतीये. तर ज्यांना व्लॉगिंग काय आहे ते कळत नाही ना तेच लोकं हे म्हणू शकतात, कारण मी माझी लाईफस्टाईल सगळी शेअर करते, त्यामुळे मी जे काही करते ना, मी जशी आहे तशी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि मी बऱ्याच वेळा माझ्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की cleaning vlog कुठलाही व्लॉगर का शेअर करतो, कारण त्यामुळे आपण मोटिवेट होतो, बरोबर. आता मी सुद्धा जेव्हा कोणाचं काही चांगलं बघेल तर मलासुद्धा वाटतंच ना की अरे ही गोष्ट आपण पण करायला पाहिजे. तसंच माझं cleaning vlog बघितल्यानंतर तुम्हालाही होऊ शकतं ना की अरे चला आपण पण करूया म्हणून, तर मग त्यात वाईट काय आहे, म्हणून मी हे शेअर करते. आणि काही दिवसांपूर्वीच इथे मुद्दामून एक गोष्ट सांगते, काही दिवसांपूर्वीच माझ्या मैत्रिणींचं माझं बोलणं झालं होतं, तर त्या मला म्हणाल्या की तुझे जेव्हा cleaning vlog बघतो ना प्रीती, तर खरंच खूप छान वाटतं आणि आम्ही पण मोटिवेट होतो आणि आम्हाला पण असं वाटतं की चला आज आपण पण क्लिनिंग करूया. आणि खरंच सांगते, आपल्या आयुष्यातनं असे अप्रिशिएट करणारे लोक आपल्याला खूप कमी भेटतात, नाहीतर सगळे नावं ठेवायलाच येत असतात. पण ठीक आहे, ज्याचे त्याचे विचार असतात, ज्यांना नावं ठेवायची सवय असेल ते तर कोणालाही ठेवणारच, आपण त्याकडे दुर्लक्षच करायचं नाही का. जे माझं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मी करत राहणार. तुम्हाला पटत असेल तुम्ही बघा, पटत नसेल तर नका बघू किंवा नका करू, मी एवढंच सांगू शकते. तर बोलता बोलता सगळ्या bedroom ची माझी क्लिनिंगसुद्धा झालेली आहे. सोमची शाळा सुरू झालेली आहे, तर सगळे पुस्तकं वगैरे म्हटलं हे शेल्फ खाली करूया. आणि सोमदादा इथेच बसलेला होता बरं का, पण त्याला व्लॉगमध्ये यायचं नव्हतं म्हणून तो म्हणाला की तू थोडं स्टॉप केल्यानंतर करशील ना तेव्हाच मी येईल.
तर मग म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तर जे काही जुने पुस्तकं होते ना मागच्या वर्षीचे ते सगळे काढले, कारण नवीन पुस्तकं आणायचे आहेत तर ते ठेवायला जागा वगैरे ठेवायची होती. आणि त्या अशाप्रमाणे माझा दोघी bedroom, लिव्हिंग रूम वगैरे सगळं क्लीन झालं. एकाच दिवशी मी टार्गेट ठेवले असल्यामुळे ते सगळं ना करता करता खूप वेळ गेला. अर्ध्यापेक्षा जास्त दिवस माझा हे क्लिनिंगमध्ये गेला, कारण सारखं धुणं पण चालू होतं, म्हणजे मशीन वगैरे चालू होती, सगळे कवर वगैरे धुत गेली, बेडशीट्स वगैरे धुतल्या. त्यानंतर हे बघा, हे फुलं वगैरे धुवून मी इथे ठेवलेली आहेत, जरा ओली आहेत, तर मग ते पण मला अरेंज करायची होती. मध्ये स्वयंपाक वगैरे केला, जेवण केले, तर किचनसुद्धा मी आवरलं. तर असं करता करता मला ना पूर्ण वेळ गेला, म्हणजे म्हणेल की अर्धा दिवस पूर्ण गेला, दुपार झालेली होती मला सगळं आवरता आवरता. पण ठीक आहे, मला ते क्लिनिंग आजच्या आजच पूर्ण करायचं होतं. आणि तुम्ही बघू शकता ही वेळ ना संध्याकाळची होती, तर संध्याकाळच्या वेळेला मी ही शूट केलं. आणि बघा तुम्ही फुलं धुतल्यानंतर किती छान याचा कलर उठून उठून दिसतोय, छान दिसताय, स्वच्छ दिसताय. तर तुम्हालासुद्धा असे स्वच्छता करायला आवडते का? तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती माझे व्हिडिओ बघायला आवडतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा माझं घर तर स्वच्छ आणि सुंदर झालेलं आहे, म्हणजे नवीन वर्षाच्या आगमनासाठी माझं घरसुद्धा रेडी झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुमच्या घरातलं क्लिनिंग दर महिन्याला केलं तर तुमचं घरसुद्धा स्वच्छ आणि सुंदर दिसणार. आणि जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नेहमीच नांदते, त्याचबरोबर आपणसुद्धा आनंदी राहतो, प्रसन्न राहतो. म्हणून मला तरी असं वाटतं की प्रत्येक गृहिणीने आपलं घर असं टापटीप सुंदर, जसं आपण स्वतःची काळजी घेतो, स्वतःकडे लक्ष देतो, तसंच घरातल्या प्रत्येक कामांकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आवडीने ते काम करायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुमचं यावर काय मत आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला लगेच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. जसं मी तुम्हाला सांगितलं cleaning vlog आधीसुद्धा शेअर केलेले आहेत, किचनचे व्लॉग, किचन deep cleaning वगैरे कसं करते ते सुद्धा शेअर केलेलं आहे. आजच्या या व्लॉगमध्ये जितकं शक्य झालं तितकं मी शेअर केलेलं आहे, पण तुम्ही आधीचे व्हिडिओ बघायला विसरू नका. लवकर भेट होईल आपली एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.